स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मी रात्री इकडं वळणलाच होतो मित्रांनो, कारण की असंच काही गडबडीत यावं लागलं. मग रात्री खूप उशीर झाला मला, तरी दहा एक वाजले. मग इथंच थांबून घेतलं मित्रांनो. आज आंघोळ वगैरे केली मित्रांनो, फ्रेश झालं मित्रांनो. म्हटलं मग आता घरी जायचंच आहे म्हटलं. तर सगळं आवरून म्हटलं मित्रांनो आता निघायचं आहे घरी. हो, बाहेरचं वातावरण दाखवतो मी तुम्हाला. ते बघ तिकडे पो मुलं खेळत आहेत आपल्या शाळेतले. बाहेरचं वातावरण. ते बघा तिकडे मुलं खेळत आहेत. कसं आज रविवार असल्यामुळे सगळे मुलांना सुट्टी. ऊन पण पडलंय चांगलं, मांजर पण आहे इथं. ते काय कुठून नाही येतात, दूध काही पण खायला वगैरे भेटत शाळेत, त्याच्यामुळं काय येतात कुत्रं मांजर सर्व येतात आमच्या इथं, जसं काही नाही मित्रांनो. तर मित्रांनो तर मग सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर निघायचंच होतं मित्रांनो, तर चला मग निघू जाऊ आता घरी. तर मित्रांनो आता मी बाजार करून निघालो मित्रांनो. मानोरीत बाजार केला, चाललो होतो घराच्या दिशेने, कारण की देवळाला जायचं होतं. काल आपला बाजार उठला होता मित्रांनो. आपला बाजार असतो शनिवारी, तर तुम्हाला सर्वांना तर माहीतच असेल. आपले ब्लॉग जे पाहत जे नवीन असेल त्यांना नाही माहीत मित्रांनो, आहे की नाही? त्यांच्यासाठी सांगावं लागेल ना आपण का आपला बाजार शनिवारी असतो म्हणून. तर बाजार केला मित्रांनो गावात, तर निघालोच होतो घरी. ह्या बघा पिशवी आपल्या गाडीला जाटकून घेतली मी. आणि कालचा मित्रांनो ब्लॉग आहे ना अपलोडच झाला नव्हता, काहीतरी प्रॉब्लेम येत होता मित्रांनो, तर त्याच्यामुळे ब्लॉग आधी अपलोड केला मित्रांनो. मग म्हटलं चला आता घरीच्या दिशेने तर चाललोच होतो व इथं थांबलो मित्रांनो रोडला. इथं थांबलो तर या बघा शेती वगैरे इकडं तुम्हाला इथला नजारा ब दाखवतो. त्या बघा ते ताटीने आंब्याचे झाड आहे मित्रांनो. जेवढी तुम्ही ताटीत पाहता ना समोर तेवढ्या ठिकाणी तेवढे आंब्याचे झाड आहे मित्रांनो. बहुतेक हे इकडे जांभळीचे असतील बरं का, पण हे इकडे ना आंब्याचे झाड आहे. बघा किती मस्त रान बांधून घेतलेलं आहे मित्रांनो. हे कांद्या वगैरे साठी काहीतरी बांधलं असेल आता. तर हे बघा कसं वाटतं व्ह्यू मित्रांनो. हे बघा तिथं बाबा काम करतात, लागणीचं वावर आहे मित्रांनो. तिकडे काहीतरी खाणीचं काम चालू आहे त्यांचं. रोड बघा मित्रांनो काय भारी रोड आहे. सागाचे झाड वगैरे आहे मित्रांनो इथं. चक्कूचा बाग आहे मित्रांनो समोरच आपल्या, त्याला पण चक्कू मस्त लागलेले आहे गाड्या भाऊ.
हे बघा ना इथं ना आधी तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथं पेरूचा बाग होता आधी. तर बघा ते तिकडे तुम्हाला एक दोन पेरूचे झाडं दिसते मित्रांनो, कारण की मी जेव्हा शाळेत होतो ना तर इथं पेरूचा बाग होता लय मोठले असे एवढ्या एरियामध्ये. आता पेरूचा बाग काढलाय मित्रांनो. नंतर ना आम्ही जेव्हा ह्या रोडने जायचो ना तर इथं पेरूचा बाग होता मस्त पैकी, भरपूर मोठे असे पेरूचे बाग होते मित्रांनो. त्या नारळी दिसतात ना तुम्हाला, पलीकडं आपलं रोड आहे मित्रांनो, तो आपण त्याच रोडने जातो. तिकडे एक आपलं श श आप श काय गाव, त्या गावचं नाव गाड्या नाव विसरलो मित्रांनो, मालुंजा म्हणून गाव आहे, त्या रोडला रोड जातो मित्रांनो. हे बघा चिक्कूचे झाडं काय भारी इथं, चिक्कूच्या झाडाची लय दाट सावली असते मित्रांनो. हा बघा किती अडचण पण आहे, गबळ पाहिले किती पडलेलं आहे, लय भारी मित्रांनो. ह्या बघा चक्कू पण दिसते, पाहिले असतील मित्रांनो. हे बघा चक्कू, बऱ्याच असे चक्कू लागलेले झाडाला. तर चला मित्रांनो निघू, आपल्याला टाईम आहे घरी जायला आणि जेवण बाकी आहे मित्रांनो. अकरा तर वाजले तर आपल्याला इकडं. तर चला मग. तर हे बघा मित्रांनो तिथं निघलो. हे बघा समोर एक आंब्याचा बाग आहे, इथं दिसत असेल पलीकडे तुम्हाला. बघा समोरून आजीबाई आल्यात, एक गाडी पण दमाने चालवावं लागते कारण की एकीकडे गाडी ओढते मित्रांनो.
तर मित्रांनो मग आता मी घरी आलो, घरी आलो मित्रांनो. घरात अजून कपडे काही चेंज नाही केले, कपडे वगैरे चेंज करतो आता मित्रांनो. जेवण करायचं आहे मित्रांनो. तुमचं जेवण झालं की नाही मित्रांनो? तर झालंच असेल म्हणा, आमचं बाकी आहे अजून. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली मित्रांनो, घरीच होतो मित्रांनो. दुपारी आल्यावर कुठं काही चक्कर नाही मारला. तर चला तुम्हाला आता बाहेरचं वातावरण दाखवतो मित्रांनो. रात्र पडली बाहेर तरी बल लावतो आधी, बल लावून घेतो. बघा किती बल आहे, किती अंधार दिसतोय बा. असं आहे आपल्या इकडं रा नाईटचा नजारा. बघा इकडं आपले झाडं वगैरे, तिकडं नारळीचे झाडं, ते तिकडं गाडी उभी केली मामाने, इकडं मामा त्यांचं घर. हे बघा कसं वाटतंय मग नाईटला, नाईटला छान वाटत, वातावरण शांत झालंय आता. कसं मग सगळं आरडाओरड कमी झाले नंतर बरं वाटतं संध्याकाळी बरं का. तर दुपारी म्हणा सकाळच्या टायमाला लई बडबड असते, गाड्या वगैरे. मित्रांनो जास्त बाहेर नाही थांबत, कारण की या टायमाला ना वाघ यायची शक्यता, म्हणजे बिबट्या जास्त प्रमाणात आमच्या इकडे, त्याच्यामुळं मग जास्त बाहेर नाही थांबत. तर मित्रांनो आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी.